नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी बकासुर आणि हिंदकेसरी सर्जा हे आता कोणत्या मैदानात दिसतील आणि आपला हिंदकेसरी त्रिकूट म्हणजे बकासुर, विठ्ठल नाना, सर्जा हे त्रिकूट पण कोणत्या मैदानात दिसणार आहेत. तर मी हे उत्तरं सांगणार आहे, पूर्ण व्हिडिओ ऐका. तर मित्रांनो, कालच झालेल्या कर्जत जामखेड मैदानामध्ये बकासुर आणि सर्जाने 5 नंबर केला. महत्त्वाचं म्हणजे गुलाल केला आणि महत्त्वाचं म्हणजे विठ्ठल नाना बकासूरच्या गाडीवर बसले. तर मित्रांनो, आता आपला हिंदकेसरी बकासुर आणि हिंदकेसरी सर्जा कोणत्या मैदानात दिसणार? तर मित्रांनो, मानाचे व पारंपरिक असं पहिले महाराष्ट्र केसरी मैदान श्री संत गाडगेनाथ महाराज यांच्या वार्षिक यात्रेनिमित्त भव्य असं बैलगाड्यांच्या जंगी शर्यती ठिकाण आहे महाराष्ट्र केसरी मैदान, कोले मैदान, तालुका कराड, जिल्हा सातारा. वार शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी मानाचे पहिले महाराष्ट्र केसरी मैदानात आपला हिंदकेसरी बकासुर 100% येणार आहे आणि आपला हिंदकेसरी सर्जासुद्धा 100% येणार आहे. मित्रांनो, या कोले मैदानात हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोण असेल, हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोण असेल? आणि मी थंबनेलमध्ये दुसरा प्रश्न मांडला आहे की आपल्याला हिंदकेसरी त्रिकूट आता कोणत्या मैदानात दिसणार आहे. तर मी मित्रांनो माझ्या अंदाजानुसार सांगतो, ह्या कोले मैदानात 23 तारखेच्या मैदानात हे हिंदकेसरी त्रिकूट आपल्याला बघायला मिळू शकते. मित्रांनो, पुन्हा एकदा सर्जा, बकासुर आणि विठ्ठल नाना हे त्रिकूट कोले मैदानात 23 तारखेच्या नक्कीच दिसू शकतात. मला उद्यापर्यंत हिंदकेसरी बकासुर आणि हिंदकेसरीचा सर्जाचा पैरा नक्कीच समजणार आहे, पण माझ्या अंदाजानुसार आपल्याला हिंदकेसरी त्रिकूट म्हणजे बकासुर, विठ्ठल नाना, सर्जा हे कोले 23 तारखेच्या मैदानात नक्कीच दिसू शकतात. तर मित्रांनो, ही माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.